महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
निसर्गाच्या कुशीत आदिवासींचा रानभाजी महोत्सव, पारंपरिक खाद्यसंस्कृतीला मिळाले नवे व्यासपीठ. टकल्याचा डोंगरवर रानभाज्यांचा स्वादिष्ट संगम, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या वनभाज्यांचा उत्सव संपन्न. पेण तालुक्यातील महालमिरा टकल्या डोंगर या निसर्गसंपन्न ठिकाणी दिनांक 13 जून 2025 रोजी एक अनोखा आणि महत्त्वाचा उपक्रम पार पडला. raigad जिल्हा आदिवासी समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्लीचे कोकण प्रदेश अध्यक्ष श्री मालू निरगुडे यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेला आदिवासी रानभाजी आणि पारंपरिक खाद्य महोत्सव एक आगळावेगळा अनुभव देणारा ठरला. या महोत्सवात पारंपरिक आदिवासी रानभाज्या, उन्हाळ्यात मिळणारी उपवज, रानमेवा तसेच मासे, खेकडे, चिंबोऱ्या यासारख्या स्थानिक खाद्यपदार्थांचा स्वाद घेण्यासाठी लोक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमामागील मुख्य उद्देश म्हणजे नवीन पिढीला आदिवासींच्या आरोग्यवर्धक खाद्यसंस्कृतीची ओळख करून देणं. यातील बहुतांश खाद्यपदार्थ वर्षातून एकदाच मिळतात आणि त्यांचा योग्य ऋतूनुसार सेवन केल्यास शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मोठ्या प्रमाणात वाढते. हे अन्न केवळ शरीराला बळकट करत नाही, तर मानसिक आरोग्याला सुद्धा फायदेशीर ठरतं. आदिवासी समाजाचे निसर्गाशी असणारे अतूट नाते, त्यांचे जीवनशैली, अन्न संस्कृती या महोत्सवाच्या निमित्ताने सगळ्यांपर्यंत पोहोचली. या महोत्सवातून संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरातील जनतेला आवाहन करण्यात आलं की या रानभाज्या, आदिवासी अन्नपदार्थांचे सेवन अधिक प्रमाणात व्हावं, जेणेकरून आरोग्यदृष्ट्याही समाज अधिक सक्षम होईल. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad.
साहेब, तुम्ही भाजी कुठली आणले?
मी आज या ठिकाणी खास करून आहे कुरडूची भाजी आणि गावठी कोंबडा अशा दोन प्रकारच्या भाज्या मी आपल्या ह्या सर्वांच्या याच्या चविष्टासाठी किंवा याच्यासाठी आणलेल्या आहेत. त्याचबरोबर आपली नाचणीची भाकर सुद्धा आणलेली आहे. नाचणीची भाकर ही अतिशय विविध प्रकारची आयुर्वेदिक आहे, पौष्टिक आहे. असे विविध प्रकारच्या ज्या भाज्या आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या शरीराला एक रोगप्रतिकारक शक्ती देण्याचं काम करतात. अशा प्रकारे मी एक कुरडूची भाजी आणि गावठी कोंबड्याचा मटण या ठिकाणी आणलेलं आहे.
या ठिकाणी आपली जी खरशिंग म्हणून एक भाजी येते, ती काटेरी प्रकारची असते, अशी शेंग असते, लांबटाची शेंग असते. त्या पद्धतीची मी या ठिकाणी भाजी एक बारीक करून, हाताने बारीक करून शिजवून ती भाजी या ठिकाणी मी आणलेली आहे. आणि तशाच त्याच प्रकारे एक नाचणीची भाकरी, आपली घरगुती नाचणीची भाकरी या ठिकाणी मी आणलेली आहे.
साहेब, तुम्ही?
या ठिकाणी डिनीची भाजी आणलेली आहे. डिनी ही पावसाळ्यामध्येच उगवते आणि डिनी त्याच्यामध्ये मिक्स आपले हे वाकटी, बारीक वाकटी आणि तांदळाची भाकरी. हे घरचे तांदूळ आहेत, बाजारी नाही.
आम्ही सुद्धा या ठिकाणी एक उडदाचा पिठलं आणलेला आहे आणि एक नाचणीची भाकर आणलेली आहे, तसेच एक घरच्या तांदळाची भाकर आणलेली आहे.
आपण टाकळा जो एक मेथीची प्रकारे सारखा भाजी असते, टाकळा एक पावसाळ्यात उगवतो पावसाळ्या सीजनमध्ये, ती टाकळ्याची भाजी आणलेली आहे आणि भाकरी आणलेली आहे.
आम्ही सुद्धा खालापूर तालुक्यातून रानात जाऊन भारंगीची भाजी स्वतः आणून स्वतः बनवलेली आहे आणि त्याचबरोबर स्वतः नाचणी लावून नाचणीची भाकर आणलेली आहे.
मी सुद्धा खालापूर तालुक्यातून कंटोलाची भाजी आणलेली आहे आणि स्वतः तांदळाचे आपले तांदूळ स्वतः घरच्या तांदळाची भाकरी आणलेली आहे.
भातवडी बनवून आणलेली आहे आणि मुठे आणलेले आहेत आणि तांदळाची भाकरी.
मी भाजी आणले आकूड. आकूड म्हणजे ते वेलीसारखा एक हे असतो आणि ती भाजी पावसाळ्यातच भेटते, उन्हाळी कधी भेटत नाही, एका सीझनमध्ये भेटते. आणि त्याच्यासोबत नाचणीची भाकरी. नाचणी आपण स्वतः शेतकरी आहोत आणि स्वतः पिकवतो आणि स्वतः
तालुक्यात आहे. तर मी इथे एक शेवळ्याची भाजी म्हणून आणलेली आहे. शेवळे म्हणजे बोलायला गेलं तर एकदम खाजेरी प्रकार आहे, पण भाजीसाठी एकदम चांगला आहे. तर तो आम्ही आणून आणि एकदम त्याची चांगली पद्धतीने भाजी करून इथं आणलेली आहे निवळणीची, आणि त्याच्यासोबत आम्ही तांदळाची भाकरी म्हणून वापरलेली आहे आणि एक कांदा.
तालुक्यातून आलेला आहे आणि आत्ताच साहेबांनी म्हटल्याप्रमाणे जी शेवळी येतात मे महिन्यामध्ये, ती शेवळी जेव्हा इटून जातात त्यानंतर त्याच कांदाला एक लोत म्हणून एक झाड तयार होतं. त्या लोतीच्या झाडाची मी भाजी आणलेली आहे आणि मिरचीचा ठेचा आणि नाचणीची भाकर आणि तांदळाची भाकर आणलेली आहे.
मी महेश टोमरा, पेण तालुक्यातून. आपण मुठे घेऊन आलेलो आहोत. हे मुठे म्हणजे फक्त पावसाळी सीझनमध्येच मुठे भेटतात आणि ते रेसिपी आहे मुठे उखड, त्याला बोलतात मुठेची उखड.
वाघ, खालापूर तालुका. आपण कुरडूची भाजी आणलेली आहे, टाकळीची भाजी आणि कंटोला भाजी आणि आकूड भाजी आणि ही कोळीची भाजी आणि वळी. तर याचा महत्त्व असं आहे की सर्व वनस्पती भाज्या आहेत, म्हणून या वनस्पत्या भाज्या खाल्ल्यास आपल्याला खरोखर शक्ती एवढी येते की वर्षभर त्याला आजारपण होणार नाही, असे या शक्तीला भाजी आहे, या शक्ती आहे या भाजीला. या आकूड भाजी आहे, धातू येऊन देणार नाही, या अंगाला काटा उठून देणार नाही, हे टाकळा सुस्ती येऊन देणार नाही, हे कुरडू लगे मुतखडा होऊन देणार नाही, ही आहे ती किडनी खराब होऊन देणार नाही. कोळीची भाजी, वळीची भाजी लगेच साफ करल, सर्व कोठा साफ करते. एवढी वनस्पती भाजी आम्ही आणलेली आहे, रानटी आहे. म्हणून लोकांना असं सांगतो की आपल्याला रानटीचे जे महत्त्व आहे, बिना खताच्या भाज्या आहेत, या खायला पाहिजे. तर हेच आपलं लोकांना एक सांगणं आहे. जसं आम्ही जसे कार्यकर्ते सर्व आलेलो आहोत प्रत्येक जिल्ह्यातले, तर सर्व कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने भाजी आणलेल्या आहेत. ते सर्वांना ही अशा भाज्यांचा आवड पाहिजे आणि सर्व आपल्या मुलाबाळांना त्यांनी खायला द्यायला पाहिजे, हेच आपलं म्हणणं आहे.
पूर तालुक्यातून आलेला आहे. मी सुरेश बांगारे. आपल्या ज्या आता नवीन पाऊस पडतो त्यावेळेला कवला निघतो, त्या कवल्याची भाजी आहे आणि घरी घरच्या तांदळाची भाजी आहे, भात भाकरी.
मुठे भरून आणलेले आहेत आणि तांदळाची भाकरी आहे.
साहेब, नेमका तुमच्या ह्या कार्यक्रमाचा हेतू काय आहे?
सर्वप्रथम मी सर्वांना जय आदिवासी. आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, नाग्या कातकरी, राया ठाकर यांच्या विचारांना अभिवादन करून आजच्या ह्या कार्यक्रमाचा खऱ्या अर्थाने हेतू असा आहे का ह्या आपल्या आदिवासी समाजाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ हे कार्यकर्ते आहेत, आपले सगळे पदाधिकारी आहेत आणि यांच्या सर्वांच्या एक विचारांच्या माध्यमातून चर्चेतून एक आपण असा निर्णय घेतलेला आहे का आपल्या आदिवासी समाजाची खरं खाद्य परंपरा संस्कृती काय आहे एक जपण्याचा हेतू आहे आणि त्या हेतूनिमित्ताने आज आपण या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याने विविध प्रकारची भाजी, आदिवासींचं नेमकं खाद्य काय त्याचं एक छोटंसं प्रदर्शन किंवा एक महोत्सव म्हणून या ठिकाणी आपण आयोजित करण्याचा एक उद्देश आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थाने कार्यक्रमाचा उद्देश असा आहे का आदिवासी समाजाचे जे खाद्य आहे, आदिवासी समाज हा काटक आणि मजबूत आणि त्याच्या शरीरामध्ये रोगप्रतिकार शक्ती कशामुळे निर्माण होते, तर खऱ्या अर्थाने त्याचं हे प्रदर्शन आहे. हे रानातलं जे काही रानमेवा आहे, रानातले जे काही उपज आहे, हे उपज खाल्यामुळे आदिवासी समाज हा काटक आणि रोगप्रतिकार शक्ती त्याच्यात भयंकर निर्माण होते आणि त्या अनुषंगाने याचा संदेश संपूर्ण महाराष्ट्र देशात जावा का आदिवासीमध्ये जे काय असलेल्या भाजीपाल्या जास्तीत जास्त लोकांनी खाल्ल्या पाहिजे, कारण ते एकदा सीझन वाईज जर एकदा भाजी जर खाली तर त्याची ताकद पूर्ण वर्षभर आपल्याला मिळते. अशा प्रकारच्या ह्या भाज्यांची इथं आपण या ठिकाणी प्रदर्शन केलेलं आहे, महोत्सव मांडलेला आहे.
आज महालमिरा ग्रामपंचायत हद्दीतील टकल्या डोंगर या ठिकाणी आदिवासी उपजीविका रानटी भाज्यांचं या ठिकाणी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. उपस्थित जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय मालुशेठ निरगुडा, तसेच raigad जिल्ह्यातून सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, सर्व संघटनेचे कार्यकर्ते, जिल्ह्याच्या अध्यक्षांनी या ठिकाणी आम्हा सर्वांना आदेश दिल्यानंतर आपल्या डोंगर कडे कपारीत जो रानटी मेवा जे भाजीपाला उत्पन्न होतो, खऱ्या अर्थाने यावेळेला पावसाळा लवकरच चालू झाल्यामुळं ज्या ज्या जमिनीमधून तयार होणाऱ्या भाज्या आहेत त्या पावसाळ्यामध्ये तयार होतात आणि त्यांचं प्रदर्शन, कारण हे चालू सीझन आहे, एकदा जर का 1-1.5 महिना झाल्यानंतर त्या भाज्या कवळ्या असतात त्या हे म्हणजे जून होतात, त्याच्यामुळं नंतर त्या भाज्यांना जेवढी चव पाहिजे, जेवढं पौष्टिकता पाहिजे ती मिळत नाही. ज्या कवळ्या भाज्या आहेत त्या खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये पौष्टिकता वाढते आणि रोगप्रतिकारशक्ती ही अतिशय वाढते. त्याच्यामुळं आदिवासी समाजाचे आजही बरीचशी जुनी जाणती माणसं 100 वर्षे 80 वर्षे ही का जगत आलेत, तर हे रानटी पूर्ण खाल्ल्यामुळं, जंगलातलं सगळं खाद्य खाल्ल्यामुळं त्यांची पॉवर जी काही इम्युनिटी आहे ती वाढते. अशाच प्रकारचं एक आम्ही भाग्य समजतो सर्व कार्यकर्ते का आज पेण तालुक्यातील महारमिला या ग्रामपंचायतमध्ये हे छोटेखानी का होईना पण आज जवळजवळ 30-35 प्रकारच्या जंगली भाज्या कार्यकर्त्यांनी आणून आणि त्या कोणत्याही हॉटेलमध्ये न बनवता ह्या आपल्या घरी बनवलेल्या आहेत. आणि घरची टेस्ट ही आम्ही तेल आदिवासी कमी वापरतो, त्याच्यानंतर मसाले सगळे आमचे घरचे असतात, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या हॉटेल टाईप मिक्सिंग नसते, त्याच्यामुळे ती भाजी अधिक पौष्टिक बनते आणि ती आपल्या शरीराला लाभदायक ठरते. आणि हा संदेश पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात जावा आणि आदिवासी समाजाची संस्कृती काय आणि आदिवासी काय खातात याचं एक आज छोटे खाणी या ठिकाणी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आलेत आणि आम्हा पेण तालुक्यांना मान दिला त्याबद्दल आम्ही सगळ्यांचा आभार मानतो.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.